ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निलंगा येथे आठ फूट लांबीची मगर केली जेरबंद, वन विभाग, सर्पमित्र आणि पोलीस प्रशासनाचे प्रयत्न. निलंगा शहरातील संजय हलगरकर यांच्या शेतातील शेततळ्यामध्ये मगर असल्याची माहिती पोलीस प्रशासनास दिली. पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सेजाळ यांनी घटनास्थळी जाऊन मगर असल्याची खात्री केली आणि वन विभागाला कळवलं. वन विभागाचे वनरक्षक बडीगिरे यांनी तालुक्यातील राठोडा लांबोटा येथील सर्पमित्र प्राणीमित्रांना तात्काळ बोलावून घेऊन हलगरकर यांच्या शेतात असलेल्या मगरीला पकडण्यासाठी जवळपास तीन तास जिकरीचे प्रयत्न करावे लागले.
सदरील शेततळ्याच्या बाजूला लागूनच वस्ती असल्यामुळे नागरिकांनी मगर पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तसेच अचानक मगर आल्याने काही काळ शहरात भीतीचे वातावरण पसरलं होतं. गावातील काही नागरिकांनी तर आपली घराची दरवाजे बंद करून घेतले होते. त्यानंतर दोनशे किलो वजन आठ फूट लांब असलेल्या या महाकाय मगरीला तरुणांच्या अथक प्रयत्नानंतर जेरबंद करून वन विभागाने घेऊन गेल्यानंतर शहरातील नागरिकांचा जीव भांड्यात पडला. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.